सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या Shripatrao Chougule arts and science कॉलेजमध्ये अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आणि ज्युनियर विभागाच्या वतीनं ज्ञानगंगा जागर संस्कृती व्याख्यानमाला पार पडली. त्यामध्ये इस्कॉनचे सचिसूत दास यांनी देव आहे का या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या Shripatrao Chougule arts and science college आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या वतीनं ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या व्याख्यानमालेची आज सांगता झाली. त्यामध्ये इस्कॉनचे श्रीमान सचितसूत दास यांनी व्याख्यान दिलं. शरीरात चेतना असणं हे जिवंत माणसाचं लक्षण असून मृत्यू म्हणजे जीवनाचा अभाव आहे. प्रश्न विचारणं हे बुद्धिमत्तेचं खरं लक्षण आहे. समाजामध्ये नीतिमूल्याला अधिक महत्त्व असून नीतिमूल्य तुडवल्यावर अंधार निर्माण होतो, असं दास यांनी स्पष्ट केलं. दरम्यान माजी प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार यांनी ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा व्याख्यानमाला विद्यार्थ्यांना नीतिमूल्यांची शिकवण देणारी ठरली असून विद्यार्थ्यांसाठी ही व्याख्यानं महत्त्वाची ठरल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, doctor Ajay Chougule, Seema Patil, doctor Usha Pawar, doctor Dilip Gatade, doctor B. N. Ravan, doctor S. S. Kurlikar, Shamrao Patil, R. B. Patil, Dattatray Dhadel, Ravindra Chougule उपस्थित होते.